आजचा 10 मिनिटाचा व्यायाम आपण चालू करतोय. तुम्ही हे व्यायाम सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हा पण करू शकता, लक्षात ठेवा. कधीच म्हणजे सकाळीच केला पाहिजे असं पण काही नाही, कधीही करू शकता. स्त्रिया पुरुष सगळ्यांसाठी हा व्यायाम आहे, म्हणजे आज फक्त पुरुषांसाठी आहे असं काही नाही. ठीक आहे, 10 मिनिटात टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. आजचा पण वर्कआउट युनिक असणार आहे. जे नवीन लोक पहिल्यांदा बघतायत त्यांनी 6-6 किंवा 7-7 स्टेप करायच्या. टायमर लावलेला आहे 10 मिनिटाचा, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचा आहे. स्टार्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
Front back.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
हात समोर घ्यायचे, फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
10. पाठीमागून हात पुढं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10. उलट दिशेने.
उलट दिशेने.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कंबर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
मी उद्या व्यायाम करतो असले कारण नकोत, मी आत्तापासून व्यायाम करतो हे आपल्याला पाहिजे.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
उद्यापासून चालू करतो, सोमवारी चालू करतो, 1 तारीख व्हिडिओ आला ना चालू करा. मी जेवलो आता काय करू, असं तर काय होईल, उलट्या होत्या, दुसरं काय होतंय. मग सुरुवात करा. गुडघे पुढं मागं,
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायाचा गोटा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
कारणं मात्र कारणं सांगायची नाही, ती व्यायामाला सुरुवात करायची.
दुसरा पाय. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
पायात अंतर. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
एक व्यायाम हा जेवल्या जेवल्या करायचा नसतो, पण कारणं सांगायचं नाही, सुरुवात करायला कारणं सांगू नका.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
मस्त आता आपण 20च जंप करणार आहोत. ठीक आहे, आजचा वर्कआउट थोडा स्पीडमध्ये असेल, थोडा, लय नाही, त्यामुळं नवीन लोकांनी थोडा हळूहळू करा किंवा ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ बघितले चालतील. 20 जंप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता आपण वर्कआउटला चालू करतोय, वॉर्मअप झालेला आहे. लक्षात ठेवा, नवीन लोकांनी फक्त पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर स्टेप थोडा कमी करा. ओके, हां, आजचा पहिला सेट स्क्वॉट मारायचा आहे. हां, 1,
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
स्क्वॉट मारताना गुडघे पायाच्या बोटांच्या पुढे जाऊन देऊ नका, मागं इथं बसायचं आहे. आणि जरी गुडघा पुढे गेला तर काही होत नाही.
8, 9, 10.
10. ओके, थोडासा ब्रेक कमी असणार आहे आजचा रेस्टचा. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी ब्रेक कमी आहे त्यामुळे पॉज करून व्हिडिओ वर्कआउट केला तरी चालेल, तर जास्त ब्रेक घ्यायचा नाही. हां, आता बघा 3-4 जंप पुढे मारायचा. 1, 2, 3, 4, परत मागायचं. ओके, हां, 1, 2, 3, 4.
2, 3, 4. 1 झालं.
हां, 1, 2, 3, 4.
1, 2, 3, 4. 2.
1,
1, 2, 3, 4. 3. 1, 2, 3, 4. 4.
पायाच्या पुढच्या भागावरती जंप करायचे, टाचव नाही. ओके, हां,
1, 2, 3, 4, 5.
ओके, थोडा थोडा करू. नवीन स्टेप आहे कारण एका ह्याच्यात 4 स्टेप झाल्या. हां, परत साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, ज्यांचं वजन जास्त आहे किंवा जमत नाही त्यांनी शिस्तीत करा. आता बघा, पहिल्यांदा मी डावीकडे जातोय. ओके, थोडा फोल्ड झालो. हां,
1,
कंबर खाली घेतली, वर बघितलं, प्रेस केलं.
1,
हां हां, परत पुढे जातोय. 10 वेळा करणार आपण. हां, 2.
2,
आता उजवीकडं,
3,
डावीकडं.
4,
समोर. कारण अजिबात सांगायचं नाही, करायचं आहे आपल्याला.
5,
उजवीकडं.
6, 7,
शिस्तीत करा, काय अडचण नाही, गडबड करू नका. माझ्याबरोबरच केला पाहिजे असं काही नाही.
8, 9,
आणि लास्ट.
10.
कोणतीही स्टेप जबरदस्ती करू नका. हात वर घ्यायचा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ब्रेक आपण कमी घेतलाय आज. जास्त दम लागत असेल तर थांबून थांबून करा. गडबड करू नका, आपल्यालाच कमी करायचं आहे. वजन पोट आपलं आपण कमी करतोय, पण शिस्तीत, अजिबात गडबड करू नका. ओव्हर काय करायचं नाही. दररोज व्यायाम चालू आहे, त्यामुळे गडबड करू नका. आता बघा, थोडी जंप करतोय. हां, परत जंप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जंप नाही आलं तर चालते. बरोबर, व्हेरी गुड. मस्तच पॉझिटिव्ह राहायचं आहे, एनर्जेटिक राहायचं आहे. खतरनाक. सुट्टी द्यायची नाही. जंप नाही जमत त्यांनी जंप करू नका. फुल पॉझिटिव्ह राहायचं, एनर्जेटिक राहायचं, अजिबात गडबड करू नका. फक्त शिस्तीत, गडबड करू नका. रोजचं व्हिडिओ आहेत, आजचं उद्या, उद्याचं परवा होत जातंय. Practice, practice, practice. आज जमलंच पाहिजे असं काय नाही. ओके, हां, आता बघा, स्क्वॉटमध्ये बॉडी स्ट्रेट, साईडला टाचड जायचं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
दम भरला असेल, गुडघ्याच्यावर हात ठेवायचा, श्वास घ्यायचा.
नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने सोडायचं. अजिबात भ्यायचं नाही, अजिबात गडबड करायचं नाही. फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. ठीक आहे. आता बघा, पाय पुढे घेतला, एक पाय बदलला,
एक, दोन,
पुढचा पाय बेंड करतोय.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 10, 9, 8,
नवीन लोकांनी कमी करा,
7,
जे पहिल्यांदा बघतात ते.
6, 5,
याच्यामध्ये कंपाऊंड वर्कआउट होतोय, लंजेस म्हणजे पायाचा पण व्यायाम होतोय.
4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं, हालचाल करायला सुट्टी द्यायची नाही. जम्पिंग जॅक्स करतोय आता आपण 20. टायमिंग झालेला आहे आपलं 10 मिनिट, तरी पण आपण करतोय. हा,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तर अशा पद्धतीने आपला आजचा 10 मिनिटाचा व्यायाम झालेला आहे. ज्यांनी
आजचं 1 मिनिटाचं चॅलेंज राहिलं.
हा
आर्मीवाले कसे परेड करताना चालतात ना गुडघावरती घेऊन, तसं 1 मिनिटं चालूया आपण.
ओके ओके ओके. आर्मीवाले ज्या पद्धतीने गुडघा वर घेऊन चालतात गुडघावर, तसं एक मिनिटाचं जास्त होईल. ठीक आहे, 1 मिनिटाचं करू आपण. टायमर लावूया, तुम्हाला जसं जमेल तसं करा. Okay, 1 2 3 start. Timer लावलाय.
गुडघा फक्त वर येऊ दे, हाताची हालचाल जरा जास्त, हात पुढं मागं.
जेवढा गुडघा वरती घेता येईल तेवढा वरती घ्या.
जेवढा गुडघा वरती येणार तेवढं पोट लवकर कमी होणार.
बरोबर आहे. हां, फक्त 1 मिनिटाचा टायमर आहे. कुणी किती केलं कमेंटमध्ये सांगायचं. आणि संपूर्ण व्यायाम बरोबर झाला का, किती टक्के झाला, हे 1 मिनिटाचं झालं का कमी झालं ते पण लिहा कमेंटमध्ये, म्हणजे आम्हाला अंदाज येतोय अजून किती घ्यायला पाहिजे. पाय दुखत असतील तर खालच्या खाली थांबायचं.
एक मिनिट टायमर झालेला आहे. कमेंटमध्ये तुम्ही आजचा व्यायाम कसा केला, किती वेळ केला आणि शेवटचा जो 1 मिनिटाचा चॅलेंज होता तो पूर्ण झाला, किती टक्के झाला, किती सेकंद झाला नक्की टाका, म्हणजे पुढच्या स्टेप आयडिया येतील कसं करायचं. धन्यवाद.